Mazamaharastranewsनews सर्वसामान्य.
महाराष्ट्र शासनाने आमगाव नगर परिषदेचे विघटन करून आमगावला नगरपंचायत आणि रिसामा, कुंभारटोली, बिरसी, किडांगीपार, बनगाव, माली, पदमपूर या सात गावांना ग्रामपंचायतीचा दर्जा बहाल करण्यात यावा याकरिता अधिसूचना काढली. मात्र या अधिसूचनेला सहा महिने लोटूनही अद्याप शासनाने कोणताही निर्णय घेतला नसल्याने या सात गावातील त्रस्त झालेल्या नागरिकांनी आज तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या सात गावात रस्ते बांधकामाचा प्रश्न, घरकुल आणि विविध समस्यांनी हे सात गावातील नागरिक त्रासलेले होते. परंतु शासन या गावांना ग्रामपंचायतीचा दर्जा देण्यासाठी दिरंगाई करत आहेत असा आरोप करून आज धडक मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
सात गावच्या लोकांच्या मागण्या याच आहेत की जर सरकारी अध्यादेश आता निघालेला आहे, ती नगरपरिषद विघटित झालेली आहे, तर सरकारी अध्यादेशाचं आणि सुप्रीम कोर्टाच्या रुलिंगचं पालन न करता हे प्रशासकीय अधिकारी आणि महाराष्ट्रातील सरकार एवढं माजलेलं आहे का की यांना कोणाचाच आवाज ऐकू येत नाही. मुख्यमंत्री फडणवीसांना माझा प्रश्न आहे की तुम्ही दिलेले आश्वासन जर पूर्ण होत नसेल तर सध्या तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्हाला आता गावकऱ्यांचा आवाज ऐकू येत नाही, ग्रामपंचायतच्या लोकांचा आवाज ऐकू येत नाही, तुम्हाला शेतकऱ्यां आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा आवाज ऐकू येत नाही, तुम्हाला बेरोजगारांचा ऐकू आवाज ऐकू येत नाही, मग तुम्हाला आवाज नेमका ऐकू कोणाचा येतो? बंडखोर आमदारांचा, पन्नास पन्नास कोटी रुपये घेऊन जे गुवाहाटीला जातात त्यांचा आणि अदानी आणि अंबानींचा तुम्हाला जर आवाज ऐकू येत असेल तर ही जनता धडा शिकवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही.
ते मोर्चाचे जे आयोजन केलेले आहे, मागील दोन हजार सतरापासून ह्या सात गावांचा जो विकास रखडलेला आहे, ह्या महाराष्ट्र सरकारच्या एका चुकीच्यामुळे आणि काही आमगावच्या काही नेत्या नेते मंडळी आणि तत्कालीन जे त्यावेळेचे स- आमदार होते संजयजी पुराम यांच्या हिटलरशाहीमुळे या दोन ऑगस्ट दोन हजार सतराला आमगाव आमगाव धरून या सातही गावांना प्रिसामा, पदमपूर, बनगाव, माली, किंगडीपार, कुंभारटोली, पदमपूर, बिरसी या सातही गावांना मिळून यांनी नगर परिषदच्या अध्यादेश काढला. आणि आम्ही त्याच्या विरोधामध्ये मी आणि तीरथ रेटरे आणि निकेश मिश्रा राज्यपालाचे अध्यादेश आम्ही त्याला याचिका मुंबई ख खंडपीठ इथे टाकली आणि न्यायालयाने तिथे तिथे निर्णय दिला की आमगाव नगर परिषद ही बनू शकत नाही, कारण की त्यामध्ये जे निकष असतात सिक्स्टी फाय पर्सेंट इंडस्ट्रीची एरिया होता, thirty five percent non agriculture होतं, लोकसंख्येचा विषय होता आणि त्याच्यामध्ये नाले वगैरे यायला नको पाहिजे होतं, अशा प्रकारच्या त्याच्यामध्ये त- अटी होत्या आणि त्या निकषामध्ये ब आमगाव नगर परिषद बस बसत नव्हती. त्यामुळे राज्यपालचा जो अध्यादेश होता सत अठ्ठावीस ऑक्टोंबर दोन हजार सतराला हायकोर्टाने ते रद्द केलं आणि पुन्हा जसे ते तैसे ह्या सातही गावांना ग्रामपंचायत बहालचा अध्यादेश दिला, ऑर्डर केला. परंतु राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये स- सरकार भारतीय जनता पक्षाची असल्यामुळे आणि तिथले तत्कालीन आमदार संजयजी पुराम होते, त्यांनी पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये त्या हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान दिलं आणि तिथे सहा डिसेंबर दोन हजार सतराला स्टे मिळाला. परंतु त्या तेव्हापासून दोन हजार सतरापासून तर दोन हजार प तेवीस चोवीसपर्यंत हा सुप्रीम कोर्टामध्ये कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये सुनवाई झालेली नाही. त्याच्यानंतरमध्ये काही सामाजिक संघटनांनी ते नेत्यांना म्हणजे पत्रव्यवहार केला, उपोषणाला बसले काही संघटना, वारंवार आमदार मंत्र्यांना त्याचा पाठपुरावा केला, परंतु काहीही त्याच्यातून साध्य निघाले नाही. परंतु निवडणुकीला समोर ठेवून तत्कालीन मुख्य उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आमगावच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचारसभेला येऊन त्यांनी म्हटलं की मी आमगावच्या नगर परिषदचा मुद्दा मी पूर्ण क्लिअर करतो आणि कोर्टात असलेली जी केस आहे ते मागे घेतो. आणि त्यांनी ती केस पंचवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टातून मागे घेतली आणि त्यानंतर मागे घेतल्याच्या नंतर हायकोर्टाचा जो निर्णय होता तो तथा लागू झालेला आहे, म्हणजे सातही गाव ग्रामपंचायत बहाल झालेले आहेत. परंतु त्यांनी अठ्ठावीस मार्चला पुन्हा एक पत्र काढलं की ज्यांना पुन्हाही आक्षेप असेल आमगाव नगरपंचायतवर त्यांनी ते आक्षेप जिल्हाधिकारी कार्यालयाकडे द्यावा आणि सातही गावांना पुन्हा ग्राम नगर परिषदेमधून विखंडित करून बहाल करण्यात येते. परंतु चार महिने लवटूनही आमच्या हे सातही गावांना ग्रामपंचायत काही त्यांनी दिलेलं नाही, त्या तेव्हा त्याच्या संबंधित काही पत्र व्यवहार केला नाही. त्यामुळे आम्हाला आमच्या सातही गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत पाहिजे धरून आणि शा सा सातही गावांना ग्रामपंचायतचा दर्जा देऊन आम्हाला आमच्या ग्रामपंचायती वापस करावे आणि घरकुल असतील, घरकुलाच्या ज्या काही अटी शर्ती असतील त्या लागू नये आणि सरसकट जे गरजू लाभार्थी आहेत त्यांना पट्टे नसले तरीही त्यांना घरकुल देण्यात यावा. अतिवृष्टीमध्ये जे रब्बी हंगामामध्ये पंचनामे झाले त्यांच्या नुकसान भरपाई आजपर्यंत देण्यात आलेली नाही. स्मार्ट मीटर जबरदस्तीने लोकांना लादण्यात येऊन राहिलेला आहे. असे अनेक मुद्द्यांना घेऊन आम्ही आज सात गावचे ग्रामवासीच्या संगमताने करून ह्या आम्ही मोर्चाचे आयोजन केलेलं आहे.
दोन हजार सतरापासून आमगाव नगरपंचायत आणि नगर परिषद यांच्यामध्ये वाद सुरू आहे. महाराष्ट्र शासनाने जेवढे काही राज्यामध्ये तालुका प्लेस आहेत सर्व तालुक्यांना ग्रामपंचायतीचा दर्जा देण्यात आला, परंतु या ठिकाणी भाजप सरकारने मुद्दामपणे या सात गावांना इन्क्लूड करून नगर परिषद या ठिकाणी हे केलं होतं. त्यानुसार या आमगाव याचे आमचे नागरिक श्री निकेश बाबा मिश्रा आणि तीरथजी आणि त्यांचे सर्व मिळून त्यांनी हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं. चॅलेंज केल्यानंतर आता जे रिसेंट जर आपण जर म्हणायला घेतलं की मार्च दोन हजार पंचवीसला जे अध्यादेश काढलं ते अध्यादेशमध्ये शासनाने किती चुकीचे अध्यादेश काढलं हे मी तुम्हाला लक्षात मी आणून देतोय. त्या ठिकाणी काय म्हटलं की मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार जे सात ग्रामपंचायतीचे पुन्हा तुम्ही म्हणजे पुनर्निरीक्षण करा आणि त्यांना ग्रामपंचायत बहाल करण्यासाठी अहवाल सादर करा. जेव्हा की ऑलरेडी ग्रामपंचायती आहेत आणि त्यांना पुनर्निरीक्षण करण्याची काय गरज आहे? शासन कुठल्या तरी त्या गावातील लोकांच्या दिशाभूल करत आहे आणि शासनाने दिशाभूल करणं हे बंद करावे आणि आपले अधिकार मिळवण्यासाठी संपूर्ण जनता रस्त्यावर आलेली आहे.